हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग एकदम स्पेशल आहे, एकदम एकदम स्पेशल आहे, कारण की आज आपल्यासोबत शुभमदा आहे. स्टार्टिंगला
आज कमाएंगा तो कल बैठकर खाएंगा. अरे अपनी मेहनत पर भरोसा रख, प्यार तो दोबारा भी हो जाएगा. आ मेरी जान.
शुभमदा आहे आपल्यासोबत. तर आजचा आपला वसंत विहार एरिया आहे, तिकडेच जात होतो, त्याचा पण तोच आहे, तर सोबतच आहे आता आपण. तर आता बघूयात, आता तर सध्या रिक्षामध्ये बाहेर पाऊस पडतोय म्हणून, तर नंतर बघू जाऊ आपण तिकडं. नंतर तो जाईल त्याच्या साईडला, मी माझ्या साईडला. नंतर येताना वापस बघू, जर काम लवकर उरकलं तर सोबतच येऊ. बघूया आता पहिला पोहोचू वसंत विहारला. तर मित्रांनो शुभम दादा गेलाय, मी इथं उतरलोय. आता बघूयात, ते येतील काका, मग आपण जाऊ त्यांच्यासोबत. तोपर्यंत आता थांबायला पाहिजे दहा वाजेपर्यंत, साडे पावणे दहा तर झाले, तर पंधरा वीस मिनटं फक्त थांबू, मग ते येतील, आपण जाऊ त्यांच्यासोबत. आणि इथं बघू लवकरात लवकर उरकायचा प्रयत्न करू, म्हणजे कसं त्यासोबतच जाऊ मस्तपैकी घरी. तर मित्रांनो आत्ताशी वाजलेत एक आणि शुभम दादाचं काम उरकलंय, माझंच फक्त राहिलंय. तर आता बघूयात, त्याला बोललो जा तू घरी, आपण जाऊ नंतरला. आपलं अजून काम बाकी आहे थोडंसंच आहे, म्हणजे सात आठ दुकानच बाकी आहेत, पण ती कुठे ती शोधायला लागतात, त्यामुळं बाकी काय शॉर्ट नाही. ते काय आपलं काम चालूच आहे. तर बघू आता हे भेटलं इथं, तिथं जाऊ, इकडं असेल का बघू. तर मित्रांनो दुपारचा सीन असा होता की शुभम आणि मी सोबत येणार होतो, पण त्याचं काम लवकर झालं तर तो आला, मला लेट झाला, मला तीन वाजले यायला घरी. तर आता काय जेवलो लगेच, मग ब्लॉग पण नाही केला, जेवलो लगेच आणि लगेच ऑफिसला आलो. तर आता बघू, आता चाललो आहे घरी. आधी एक काम करायचं आहे, म्हणजे आता बघू सांगतोच तुम्हाला पुढं. मी बोललो होतो की फोटो आणायला जायचं आपल्याला आईचा, तो फ्रेम करायला दिलेला, तिकडेच चाललो आता आपण. मग नंतर जाऊ क्लासला. पण आधी प्लॅन वेगळा होता, पहिला क्लासला जाऊन फोटो आणायला जायचं होतं, पण उगाच जास्त चालायला लागेल. आता जाता जाताच फोटो घेऊन जाऊ डायरेक्ट घरी. तर पाऊस तर बेकार पडतो, आता पण पाऊसच आहे, पण काय जायला पाहिजे. तर मित्रांनो आपल्याला फोटो तर भेटला आहे, आता बाहेर पाऊस पडतो म्हणून दाखवत नाही, डायरेक्ट घरी जाऊन दाखवतो. पाऊस थोडासा वाढला आहे, पटकन आता पंधरा मिनिट राहिले तर जायला पाहिजे क्लासच्या इथं. हो जास्त गाडी चालवायला मज्जा येते तिथं, लय मजा येते म्हणून जातो रोज. बघू आता किती दिवस अजून तरी पण भरायचे लवकर लवकर बघू. पाऊस लय भयानक पडतो.
तर मित्रांनो आता चाललोय घरी, मस्त फ्रेश वगैरे झालोय. तर आता बघू, आता तो फोटो आणला त्याचे अनबॉक्सिंग करूयात आणि इथं मस्तपैकी लावून ठेवूयात. आणि उद्या एक अगरबत्तीचं घेऊन येऊ, म्हणजे रोज अगरबत्ती लावला होईल. सकाळी तर बत्ती लावतोच, संध्याकाळी पण लावतो, पण अगरबत्ती लावायला होईल. तर आता बघू, तोच आपण ओपन करू, तुम्हाला आपण दाखवतो. अजून कोणाला मी सांगितलं नाही तो फोटो घेऊन आले होते. तर आता बघूयात, सांगतो. आता पहिली ओपन करतो वगैरे, मस्त मस्त सांगू सगळ्यांना. मस्त एक पिशवी पण भेटून गेली सोबत. तर मित्रांनो हा बघू शकता तुम्ही, हा असा फोटो आहे मस्तपैकी. गावाला पण आहे, घरामध्ये पण तो मोठा आहे भरपूर, तो बघितलाच असेल तुम्ही. मी इथं आमच्या रूममध्ये लावासाठी एक घेतला आहे. तर मित्रांनो वापस आपण एकदा भेटतोय, कारण की मगाशी मी झोपून गेलेलो, तो तुम्हाला फोटो दाखवला, तर तिथून गेलो झोपून मस्त. आता वाजले साडेनऊ आणि मी आता जेवतोय, कारण आमच्याकडे तर गॅस संपलाय, मी ताईकडे जेवायला आलोय. आता बघू पिल्लूवरती काय करते, जेवत असत. हे इकडे कुठे चाललीस? चल लवकर बोल. हाय कर, हाय कर, हाय असं हाय कर, बोल पुढे. सबस्क्राईब करा, इकडे बघून बोल ना, बोल पटपट. नाही बोलायचं, सरळ बोल, मला नाही बोलायचं.
मांजरीला माहिती काय झाले?
काय आलंय?
भांडे झाले.
भांडणं झाले तुझ्या आणि तिची.
अरे कोणी स्प्रे मारला तू?
बोल पटपट
बोल ना, मी जेवते आता.
बोल, मी जेवते नंतर बोलू आपण.
आता मी जेवते.
मग मग काय करायचं?
म्हणजे जाम करतच काय?
तोंड्या.
हात दे. धर भात यायला.
भारती भारती कोण?
मेकअप नाही ना.
भारती भारती त्या दिवशी सकाळी मी
जादू.
केस दिसतेत का हिची?
केस सगळीकडेच असतात तुझे.
ते साईडला कर.
बटन दोन आहे.
अच्छा, इथे पण बटन आहे. ते फिट करायला तिच्या हाताला.
अच्छा, ते ते छोटं ना मग.
हा.
तिचाच हात फिट करणार ना का दुसरा घालणार हात?
किती केस
थांब जरा, थांब.
हा हा
तू कोण सांगणार मला?
हा, एक नंबर.
असं असं वरती केलं तर.
हा, अशी केस बाजूला कर जरा, केस बाजूला कर.
तर मित्रांनो, आता चाललो आहे घरी. तर ऑफिसमध्ये होतो गेम खेळत, तर मला असं वाटलं की ताईकडे झोपायला जाणार आहे. तर बोललो व्लॉग होईल मस्त तिथं रात्रभर. तर बघू, आता नाही गेलो झोपायला, आलो आहे घरीच. तर आता बघू उद्या परवा जाऊ ना, रविवारी सुट्टीच असते, मग शनिवारी जाऊ शकतो. तर आता बघू, आजचा व्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू वापस एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर ओम साईराम.